नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar Magची माहिती. तर चला सुरुवात करूया. आता सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, आता सायली आता कल्पना म्हणजे म्हणजे आता सगळ्यांनाच ती म्हणत असते की मी कॉफी करते, तर मग करू का कॉफी? तर मग आता कल्पना त्या चिडून म्हणते की नाही नाही तू कॉफी नको करूस, तुला मी तुझ्या ताब्यात म्हणजे म्हणजे ते स्वयंपाकघर दिलेलं आहे. मग आता अर्जुन येतो आणि मग अर्जुन विचारतो की घरातलं वातावरण थंड आहे का? मग तो सायलीकडे बघतो आणि मग सायली मग त्याला इशाऱ्याने सांगते की हां थंड आहे घरातलं वातावरण. आणि मग आता मंडळी मग आता अर्जुन सायलीला बोलवतो, पण आता मंडळी मग आता सायली हा म्हणजे अशी दोन कप अशी ती हे करते, कॉफी करते. मग आता पूर्ण आजीच्या समोर हा म्हणजे मुद्दामून एक कप ती ठेवून जाते. आणि मग आता पूर्ण आजी चिडून म्हणतात, ए विमल हा कप माझ्यासमोरून उचल. आणि आता मंडळी बघा, आणि आता सायली आणि अर्जुन म्हणजे बेडरूममध्ये आलेले आहे. आणि मग आता अर्जुन मग की बाबा तो जोशी म्हणजे हा म्हणजे महिपतचा माणूस आहे आणि तो मधुभाऊंना फसवणारच आहे. मग आता तेवढ्यात आता सायली म्हणजे या हा म्हणजे कुसुमताईला फोन करते. आणि मग आता मग आता सायली कुसुमताईला म्हणते की अगं ए अगं कुसुमताई, तो तो जोशी वकील आहे ना, तो आहे ना अगं तो अगं तो महिपतचा माणूस आहे. मग आता मंडळी हे ऐकल्यावर आता कुसुमताई एकदम एकदमच शॉक होते. आणि आता मंडळी बघा, आता ही प्रिया या नागराजकडे आलेली आहे आणि या नागराज मस्त झोपलेला असतो. आणि मग आता हा म्हणजे आता ही प्रिया या नागराजला म्हणते, अहो एवढी मोठी थोडी चूक झाली माझ्याकडून, अजून माझ्याकडे खूप सारे चान्सेस आहेत ना, आणि अशी फाशी वगैरे द्यायची का शिक्षा देतात मला बरं सांगा, आणि असं टीममधून का काढताय तुम्ही मला? मग आता नागराज म्हणतो की टीममधून काढत नाही आहे आम्ही तुला, तर टीममधून काढूनच टाकले लाईफ टाईम. आणि मंडळी म्हणजे नागराजनी तर या प्रियाला धमकीच दिलेली आहे की मी ती पोटली तुला कधीच देणार नाही आहे. आणि मग आता ही प्रिया म्हणते की आणि मी जर असं काहीतरी काम केलं ज्याच्याने आपला फायदा होईल तर मग ती पोटली मला परत म हा म्हणजे परत मला मिळेल का? तर मग आता नागराज म्हणतो की हा तू कसलं काम करणार आहे? आणि आता मंडळी आता ही प्रिया मनातल्या मनातच म्हणते की मी सुभेदारांची सून होणार आहे आणि मी तुमच्यासारख्या राक्षसापासून दूरच होईल, अशी मनातल्या मनात म्हणते. आणि मग आता मंडळी आता नागराज तिच्यासमोर अशी चुटकी वाजवतो आणि तिला म्हणतो की अगं ए काय काम करणार आहेस तू, जरा सांग मला. आणि मग आता ही प्रिया म्हणते की करणार आहे मी, चांगलंच काम करणार आहे, पण मी आत्ता तुम्हाला सांगणार नाही की ते मी कुठलं काम करणार आहे. आणि इकडे आता मंडळी आता सायलीला टेन्शन झालेलं आहे. सायली आता म्हणत आहे की अहो आता आपण काय करायचं हो? मग आता अर्जुन म्हणतो की अहो तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी तुम्हाला बोललो ना की आपण मधुभाऊंना काहीच होऊन द्यायचं नाही. मग आता सायली म्हणते की मग आपण काय करायचं तरी काय? आणि मग आता मंडळी आता या अर्जुनने हा म्हणजे चैतन्याला फोन लावलेला आहे. आणि मग आता तो त्या चैतन्याला म्हणतो, अरे चैतन्य आपले ते खबरी आहे ना तो प्रशांत आणि आणि मग आता चैतन्य म्हणतो की सिद्धेश हा तेच रे, त्यांना जरासं ऑफिसमध्ये बोलव रे, मला त्यांच्याशी एक काम आहे आणि तू पण ये. आणि मग आता मंडळी आता फोन ठेवल्यावर आता सायली मग आता प्रश्न विचारायला लागते की हे माणसं कोण आहेत? मग आता अर्जुन मग तिला समजवतो की हे माणसं म्हणजे ते क्रिमिनल वगैरेला म्हणजे ते शोधायचे माणसं आहेत जे आपल्याला साथ देतात.
आणि मग आता मंडळी बघा, ही आता नाटकी प्रिया या प्रतिमा आत्याला असंच म्हणजे समजवायचा असं प्रयत्न करत आहे. ही नाटकी प्रिया आता म्हणत असते, अगं ह अगं या अगं आई, आता आपल्या त्याच्यामुळे आपलं आता रिलेशनशिप तुटलं ना, तू असं का केलं तेव्हा? मग आता प्रतिमा आत्या वगैरे सम म्हणजे आता समजवत वगैरे असते. आणि आता मंडळी बघा, आता अर्जुन सेंट वगैरे मारतो, केस वगैरे त्याचे विंचरतो आणि मग आता तो मिसेस सायली मिसेस सायली बोलत जातो, तेव्हा आता सायली सगळं त्याच्या हातात आणून देते. आणि मग आता मंडळी बघा, आता अर्जुन असं सायलीला असं जवळ घेतो आणि मग तिला परत I love you म्हणतो. आणि मग आता सायली म्हणते की आता नाही उशीर होते का तुम्हाला? तर मग आता मंडळी बघा, आता अर्जुन मग पटकन आता कोट वगैरे त्याचं घालायला लागतो. आता त्याची तो बॅग वगैरे पण भरतो. आणि मग आता जेव्हा तो म्हणजे आता तो नाश्ता करायला बसतो तेव्हा आता मग तो सायलीला पण जबरदस्ती ते नाश्ता वगैरे भरवतो. आणि मंडळी आता बघा, या कुसुमताईने कसं तरी चालाकी करून हा मधुभाऊचा फोन स्विच ऑफ केलेला आहे. आणि मग आता मंडळी आता कुसुमताई म्हणजे आता चालाकी करून म्हणते की अहो आणि आपल्याला हजेरी द्यायला पण जायची आता पोलीस स्टेशनमध्ये. तर मग आता ही म्हणजे आता मधुभाऊ म्हणतात की अगं तो जोशी वकील म्हण म्हटलेत ना की असं जा म्हणजे असं रोज रोज जायचं नाही. तर मग आता ही कुसुमताई म्हणते. आणि आता मंडळी आता ही कुसुम म्हणते की अहो मधुभाऊ, आणि तुम्हाला एक सांगू का, हा जोशी आहे ना, हा तुम्हाला ना म्हातारा समजतोय. आणि मधुभाऊ मला तुम्ही सांगा, तुम्ही काय एवढे म्हातारे आहेत काय की तुम्ही सही करायला पण पोलीस स्टेशनमध्ये नाही होऊ शकत? मग आता मंडळी आता हे मधुभाऊ असे एकदम ताठ बसतात आणि मग ते म्हणतात की नाही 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 असं थोडी आहे, मी तर असं रोज जाऊन पण अशी सही करू शकतो. मग आता एक कुसुम म्हणते, अहो म्हणजे काय, तुमचा एकदम मस्त उत्साह आहे. आणि मंडळी तिकडे तो जोशी वकील परेशान झालेला असतो या मधुभाऊला फोन करून करून, पण याचा तर हा पण मंडळी मधुभाऊंचा तर फोन स्विच ऑफ आहे. आणि मंडळी आता बघा, आता ही प्रिया म्हणजे आता ही नाटकी प्रिया आता रविराजकडे आलेले आहे. आणि आता मंडळी बघा, आता ही नाटकी प्रिया म्हणजे आता रविराजांना म्हणते की अहो मी बाबा मी खरं तर आहे ना मी म्हणजे मी तुम्हाला सॉरी बोलायला आलेली आहे, कारण की मी आईला जरासं चुकीचं बोलले आणि मी आईला पण सॉरी बोललेली आहे. आणि मंडळी आता रविराज यांनी पण आता म्हणजे आता म्हणजे त्याला असं म्हणजे आता नीट समजवलं वगैरे आहे, पण आता नाटकी प्रिया अजून समजलेली नाही आहे, ती फक्त अशी मुंडी वगैरे हलवत असते. आणि बघा आता मंडळी अर्जुन, चैतन्य आणि तो प्रशांत आणि तो सिद्धेश म्हणजे त्यांचेच ते माणसं आहेत. आता मग ते प्लॅनिंग वगैरे करत असतात. आणि मंडळी हा अर्जुन दोघांना म्हणतो की आपण आता एक प्लॅन करायचा, आपण आता त्या म्हणजे त्या जोशीसमोर आपण बोलायचं की आपण एक इलिगल प्रॉपर्टी विकत आहे. मग आता म्हणजे त्याच्यातला आता एक माणूस म्हणतो की अहो पण तुम्ही एक प्रामाणिक वकील आहे ना, हा मग त्याचा याच्यावर विश्वास कसा काय बसेल की तुम्ही इलिगल प्रॉपर्टी वगैरे विकत आहे. मग आता अर्जुन म्हणतो की गुड क्वेश्चन, पण हे मी त्याला कसं पटवून देईल ते तुम्ही माझ्यावर सोडून टाका. मग आता मंडळी आता चैतन्य म्हणतो की तुमच्या दोघांना आता प्लॅन कळालेला आहे ना. मग आता अर्जुन पण म्हणतो की तुमच्या दोघांना एकदम बरोबर कळालेला आहे ना, म्हणजे तुम्हाला काही डाऊट वगैरे आहे का? मग आता ते दोघं म्हणतात की नाही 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 बरोबर आम्हाला कळालेला आहे प्लॅन.
आणि आता मंडळी बघा, आता अर्जुनचा एक माणूस म्हणजे आता त्या जोशी वकिलाला घेऊन आलेला आहे हॉटेलमध्ये. आणि मग आता अर्जुन आणि म्हणजे तो दुसरा माणूस सेम हॉटेलमध्ये आलेले आहे. आणि मग आता तो माणूस म्हणजे आता जोशी वकिलाला म्हणत असतो, अहो माझ अहो माझा जो भाऊ आहे ना तो मला खूप त्रास देतो, अहो मला आहे ना न्याय मिळवून द्या, असं काहीतरी करावं तुम्ही. मग आता जोशी वकील म्हणतो की अहो मी तुम्हाला मिळवून देईन ना न्याय. आणि आता म्हणजे इकडे बघा, आता अर्जुन असं जोर जोरात वडून वडून म्हणजे आता म्हणत असतो, अहो माझी इलिगल प्रॉपर्टी आहे, ते तुम्हाला विकायची असेल तर सांगा, ते कोणच घेत नाही आहे. आणि एकदम मोठी प्रॉपर्टी आहे ती, एकदम मोठी, त्याच्यावर हॉटेल वगैरे पण आपण बांधू शकतो. भले ती इलिगल प्रॉपर्टी आहे पण अहो पण मी एक वकील आहे, मला माहिती आहे कसं ॲडजस्ट करायचं. आणि मग आता मंडळी बघा, आता हे ऐकून हा जोशी वकील म्हणजे म्हणजे हा जोशी वकील आता पटकन बाहेर आला आणि मग त्याला आता सांगायला लागला महिपतला की त्या अर्जुनची इलिगल प्रॉपर्टी वगैरे आहे, जी प्रॉपर्टी त्याला विकायची आहे. आणि आणि बघा मंडळी, आता अर्जुन आणि ते म्हणजे आता ते बसलेले वगैरे दाखवलेले आहेत आपल्याला ते संगतीच. आणि मग मंडळी आता तो जोशी वकील परत येतो आणि मग आता मग म्हणजे आता परत म्हणजे आता परत मग आता ॲक्टिंग वगैरे करायला लागतात की आपल्याकडे प्रॉपर्टी आहे, तुम्ही म्हणजे तुम्ही काळजी नका करू, अहो मी अहो मी ॲड ॲडव्होकेट वकील आहे, ॲडव्होकेट वकील, मी ती इलिगल प्रॉपर्टी बघून कशी ती म्हणजे ती नीट करेल ना ते बघाच तुम्ही. आणि मंडळी आता हा भाग म्हणजे आता हा भाग इथेच संपलेला आहे. पण आता मंडळी पुढे आता बघण्यासारखा असेल, कारण की आता महिपत पण आता त्याच हॉटेलमध्ये येणार आहे आणि आता अर्जुन त्याची कॅमेरावरून वगैरे व्हिडिओ वगैरे काढणार आहे. मंडळी पुढचा भाग एकदम बघण्यासारखा असेल तर तुम्ही नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.